आणि आता बातमी आहे मुंबईमधून मनसेकडून दादरमध्ये बॅनरबाजी करण्यात आली आहे. औरंगजेबाविरोधात मनसेनं बॅनरबाजी केली आहे. महाराष्ट्रासोबत तब्बल सत्तावीस वर्ष झुंजणारा सम्राट इथंच संपला, होय इथेच औरंगजेबाला गाडला गेला असं म्हणत या बॅनरमध्ये आशय लिहिण्यात आलेला आहे. छत्रपती शिवराय हेच महाराष्ट्राचे दैवत आहे असा उल्लेख सुद्धा करण्यात आलेला आहे. तर मनसेकडून बॅनरबाजी करण्यात आलेली आहे आणि औरंगजेबाविरोधात ही मनसेनं बॅनरबाजी केली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, मनसेकडून दादरमध्ये आता बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. कुठेतरी औरंगजेबाविरोधात मनसेने पुन्हा एकदा बॅनरबाजी केलेली आहे. औरंगजेबाचा मुद्दा कुठेतरी निवळलेला दिसतोय, मात्र पुन्हा एकदा मनसेने ही बॅनरबाजी करून पुन्हा हा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय का?
प्रज्ञा, पुन्हा एकदा वाद निर्माण झालाय का हे सांगता येत नाही. मात्र Raj Thackeray यांनी गुढीपाडवा मेळाव्यामध्ये सांगितलं होतं की औरंगजेब यांच्याबद्दल जी आहे बॅनरबाजी केली पाहिजे आणि असं सांगितलं पाहिजे की इथेच याच ठिकाणी जे आहे औरंगजेबाला गाडला होता आणि त्याच अनुषंगाने मुंबईमधील दादर येथील शिवाजी पार्क जवळ जो आहे मनसेकडनं ही बॅनरबाजी जी आहे करण्यात आलेली आहे आणि यामध्ये असं लिहिलेलं आहे, इथेच आलमगीर औरंगजेबला गाडला होता, छत्रपती शिवराय हेच महाराष्ट्राचे दैवत आहेत. खरं तर हा बॅनर जो आहे काल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि त्याचमुळे आता या बॅनरची चर्चा जी आहे सकाळपासूनच दादरमध्ये जोरदार होताना दिसून येत आहेत.
जी
मनसैनिकांशी जेव्हा आपण बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांच्याकडनं असं उत्तर आलं की नेमका हा बॅनर कोणी लावला आहे हे अद्याप कळलेलं नाही आहे. मात्र औरंगजेब हा मुद्दा जो आहे अर्थसंकल्पीय अधिवेशन असेल किंवा अजून अधिवेशनाच्या नंतर देखील हा मुद्दा जो आहे जोरदार गाजला होता, आरोप प्रत्यारोप देखील जे आहेत ते झाले होते आणि Raj Thackeray यांचा आदेश जो आहे मनसैनिक मागील आठ ते नऊ दिवसांपासून ऐकत आहेत आणि कुठेतरी बँकचा मराठी भाषेचा मुद्दा झाल्यानंतर आता औरंगजेब बद्दलचा मुद्दा जो आहे तो मनसेकडनं समोर येताना दिसून येत आहेत.
जी ठीक
आणि अजून एक गोष्ट म्हणजे हा बॅनर इथे लावण्यात आलेला आहे आणि या बॅनरच्या समोरच जो आहे एक C C T V camera जो कॅमेरा जो आहे तो देखील या ठिकाणी आहे. तर मग समजा शोध घ्यायचा झाला तर मग याच सीसीटीव्ही कॅमेरामध्ये नेमका बॅनर कोणी लावला होता, किती वाजता लावला होता याचा देखील उलगडा जो आहे तो आता होईल. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.